नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुणे विद्यापीठाच्या वीस टक्के शुल्क वाढीला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा तीव्र विरोध. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे खासदार जनसंपर्क सेवा अभियान. पुण्याच्या मुळशीतील स्वराज्य एंटरप्राइजेसमध्ये भीषण स्फोट. आणि रॉजर बिन्नी यांच्या जागी मिथुन मनहास बनले बीसीसीआयचे नवे अध्यक्ष. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी परीक्षा शुल्कात वीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं तीव्र विरोध दर्शवला असून ही शुल्कवाढ त्वरित रद्द करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्रातील काही भागांतील भीषण पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही वाढ अन्यायकारक असून पाच दिवसांत कार्यवाही न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पुणे महानगर मंत्री राधेय बाहेगव्हाणकर यांनी दिला.
नमस्कार. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून गेल्या काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कामध्ये वीस टक्के वाढ करण्यात आलेली आहे. सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघता ओल्या दुष्काळामुळे विद्यार्थी होरपळून जात आहे. विद्यार्थ्यांना ही आवाजवी शुल्क वाढ कधी न परवडणारी आहे. या पार्श्वभूमीवर विद्यार्थी परिषद या विद्यापीठाने परीक्षा शुल्कामध्ये जी वाढ केलेली आहे या शुल्क वाढीचा जाहीर निषेध करते व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस व सव्वीस साठी ही शुल्क वाढ रद्द करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आम्ही करत आहोत. विद्यापीठाला हीच विनंती असेल की विद्यापीठाने येत्या शैक्षणिक वर्षासाठी ही शुल्क वाढ रद्द करण्यात यावी, अन्यथा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या स्वरूपामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल.
पुणे शहरातील सर्वसामान्य नागरिकांशी थेट संवाद साधण्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी खासदार जनसंपर्क सेवा अभियान राबवलंय. या अभियानांतर्गत प्रत्येक विधानसभा क्षेत्रात जनता दरबाराचे आयोजन करण्यात येणार असून नागरिकांना थेट खासदारांशी भेटून आपल्या अडचणी, तक्रारी व प्रश्न मांडता येणार आहेत. आज पर्वती मतदारसंघात हा दरबार पार पडला असून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी योग्य पावले उचलणे या उपक्रमाचं मुख्य उद्दिष्ट असल्याचं मोहोळ यांनी सांगितलं. पुण्याच्या मुळशी तालुक्यातील अंबडबेड येथे भीषण स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. सोडियम क्लोराईड पॅकेजिंग करणाऱ्या स्वराज्य एंटरप्राइजेस या कंपनीत आज अचानक आग लागून स्फोट झालाय. घटनेची माहिती मिळताच मारुंजी अग्निशामक दल आणि पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आग विझवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. या स्फोटातील जखमींना प्राथमिक उपचारानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान पराक्रमाची साक्ष देणारा आणि हिंदवी स्वराज्याचा महत्त्वाचा आधारस्तंभ असलेला किल्ले प्रतापगडावर तीनशे सहासष्ट मशालींचा शिवप्रकाश पडलाय. गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिष्ठापना केलेल्या श्री भवानी मातेच्या मूर्ती प्रतिष्ठापनेला तीनशे सहासष्ट वर्ष पूर्ण झाली. त्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या मशाल महोत्सवात सह्याद्रीच्या पर्वत रांगेतील किल्ले प्रतापगडावर शिवभक्तांकडून तीनशे सहासष्ट मशाली प्रज्वलित करण्यात आल्या होत्या. भारतीय हवामान विभागाकडून प्राप्त झालेल्या पूर्वानुमानानुसार मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात तेवीस जिल्ह्यांना सत्तावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये काही भागात ऑरेंज आणि काही भागात रेड अलर्ट असलेल्या जिल्ह्यांना खबरदारी व पूर्वतयारीची कार्यवाही तातडीनं राबवण्याचे निर्देश देण्यात आले असल्याचं राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून कळवण्यात आलंय. मुंबईतील वाहतूक कोंडीवर तोडगा म्हणून मेट्रो मार्ग तीन म्हणजेच कुलाबा वांद्रे सीप्स लवकरच पूर्णपणे सुरू होणार आहे. या मार्गाच्या दुसऱ्या टप्प्याची यशस्वी चाचणी झाली असून आता भुयारी मेट्रो धावणार आहे. यामुळे प्रवाशांना दर तीन मिनिटांनी ट्रेनची सुविधा मिळेल. दक्षिण मुंबई ते पश्चिम उपनगरातील प्रवास सुलभ होऊन वेळेची मोठी बचत होईल. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स ते स्वीपचा प्रवास साठ ते सत्तर मिनिटांवरून पंचवीस मिनिटांवर येईल. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
Andharban farms and रिसॉर्ट्सच्या amazing पॅकेजेससह deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. येत्या ऑक्टोबर महिन्यात वेगवेगळ्या राज्यांमध्ये बँका एकूण एकवीस दिवस बंद राहणार आहेत. आरबीआय कॅलेंडरनुसार चार रविवार आणि दुसऱ्या आणि चौथ्या शनिवार व्यतिरिक्त वेगवेगळ्या ठिकाणी बँका पंधरा दिवस बंद राहतील. महाराष्ट्रात मुख्यतः दिवाळीच्या सुट्ट्या असणार आहेत. भारताचा संघ आज आशिया कप दोन हजार पंचवीसचा फायनलचा सामना खेळणार आहे. हा सामना पाकिस्तान विरुद्ध खेळवला जाणार आहे. त्याआधी भारतीय नियामक मंडळासंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. बीसीसीआयला नवा अध्यक्ष मिळालाय. जम्मू क्रिकेट असोसिएशनशी संबंधित माजी क्रिकेटपटू मिथुन मनहास यांची आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बीसीसीआयचे नवे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. तर राजीव शुक्ला उपाध्यक्षपदी कायम आहेत. तसेच कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष रघुराम भट हे कोषाध्यक्ष आहेत.
देशभरात I love Mohammed लिहिलेले पोस्टर झळकतायत. या प्रकरणी आता दिल्ली हायकोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. युपीतील कानपूरमध्ये हे पोस्टर झळकले होते. यानंतर पोलिसांनी काही जणांना अटक केली होती. आता हे बॅनर महाराष्ट्रातही दिसत आहेत. या बॅनरला प्रत्युत्तर म्हणून I love महादेवची बॅनरबाजी सुरू झाली आहे. तसेच M for Mahadev, M for Maharashtra असं म्हणत मंत्री नितेश राणेंनी टीका केली आहे. बरेलीत या प्रकरणावरून पोलिसांनी जमावावर लाठीचार्जही केलाय. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील दहीसावळी गावात कर्जबाजारीपणामुळे तीन दिवसांच्या अंतरानं दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. आज माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दहीसावळी येथे भेट देऊन पीडित कुटुंबाचं सांत्वन केलंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने तातडीनं मदत द्यायला हवी होती असे सांगत त्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चालू आहे. जवळजवळ एक महिन्यापासून सातत्याने पाऊस चालू आहे. हे आपण पीक पाहिलं ना, हळदीचं पीक आहे, पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. सोयाबीन पाण्यामध्ये आहे, कापूस पाण्यामध्ये आहे, हळदीचं पीक पाण्यामध्ये आहे. त्याच्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत आला आहे. आता सर्वे वगैरे करून मला वाटते काही फायदा नाही. आता सरसकट राज्य शासनाने सरसकट मदत केल्याशिवाय सरकार हे जे शेतकरी आहे हे अडचणीतून बाहेर निघणार नाही. मोठ्या प्रमाणात आताच दही दहीगावमध्ये दोन आत्महत्या केल्या एकाच गावामध्ये. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे, बरोबर आहे का नाही? कर्जमाफी झाल्याशिवाय कर्जमाफी झाल्याशिवाय शेतकऱ्यांवरचं जेवढं मोठं कर्ज आहे ते माफ होणार नाही. कर्जमाफी झाली पाहिजे तेव्हा शेतकरी थोडा अडचणीतून बाहेर निघेल आणि शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, ही यांची मागणी आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या निपाणी आडगाव येथे नुकसानग्रस्त शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी मोसंबी रस्त्यावर फेकून आंदोलन केलंय. हेक्टरी एक लाख रुपये अनुदान द्यावं या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलंय. जर मायबाप सरकारचे तुरीचे अनुदान मंजूर केले नाही तर येणाऱ्या दिवसांमध्ये शेतकरी प्रत्येक गावामध्ये आंदोलन करतील असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.